कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगाव तालुक्यातील कुंडलिका नदीपात्रात पाण्याचा अंदाज न आल्यानं सात डिसेंबर रोजी तीन स्त्रिया आणि एक पुरुष अशा चार जणांचा बुडून मृत्यू झाला होता. आमदार भरत गोगावले यांचे पुत्र युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांनी आठ डिसेंबर रोजी मृतांच्या नातेवाईकांची भेट घेतली. यावेळी आमदार भरत गोगावले यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे पाठपुरावा करून या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळवून देण्याचं आश्वासन विकास गोगावले यांनी दिलं आहे.
घटना घडली आणि त्या घटनेची माहिती आदरणीय आमदार भरत गोगावले यांच्यापर्यंत आपल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पोहोचवली आणि ताबडतोब त्यांनी मला सरकारी दवाखान्यामध्ये जाण्याची सूचना दिल्या आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथं आलेलो आहोत. निश्चितच आम्ही आमदार भरत गोगावले यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री सहायता निधीची मदत जी काय असते नातेवाईकांना ती प्रयत्न या ठिकाणी आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करू, अशा प्रकारच्या सूचना मी आमदार साहेबांना दिलेल्या आहेत आणि जे लोकांची मागणी आहे ती मागणी आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. परंतु जो काय आता घटना घडलेली आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण माहिती पोलीस यंत्रणेकडून घेऊ आणि त्याच्यावरती पुढील काय कारवाई करायची, कशा पद्धतीने कारवाई करेल ते देखील सूचना पोलिसांना देऊ.